5 लाख महिला भगिनींचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून परत घेतले जाणार नाही अशी स्पष्टपणे माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. यामध्ये कोणत्या 5 लाख महिला आहेत याबद्दलची माहिती आपण समजून घेणार आहोत. याचबरोबर राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी काय म्हणाल्या याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केली जाणार नाही अशी सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही अशी सुद्धा माहिती देण्यात आली आहे. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै 2024 ते डिसेंबर 2024 दरम्यान देण्यात आलेल्या लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता यामध्ये ज्या 5 लाख महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत, कोणकोणते अपात्र महिला आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिला 2,60,000 अशा महिलांचे अर्ज पूर्णपणे आता बाद करण्यात आलेले आहेत. ज्या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये लाभ घेत आहेत अशा महिलांना Ladki Bahin योजनेचा लाभ दिला जाणार नाही, त्यांना फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजनेचेच पैसे मिळणार आहेत. याचबरोबर 65 वर्षापेक्षा जास्त वयोगट असलेल्या महिला यामध्ये 1,10,000 अशा महिलांना सुद्धा Ladki Bahin योजनेचा लाभ दिला जाणार नाही अशी सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याचबरोबर कुटुंबातील सदस्यांच्या नावाने 4 चाकी गाडी आहेत अशा महिला, नमो शक्ती योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिला, याचबरोबर ज्या महिला या ठिकाणी स्वतःहून अर्ज सरेंडर केलेले आहेत अशा महिलांची संख्या 1,60,000, एकूण 5 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. अशा अपात्र झालेल्या महिलांना इथून पुढे तर पैसे मिळणारच नाही. याबरोबर आतापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जे हप्ते जमा झालेले आहेत ते हप्ते सुद्धा आता परत राज्य सरकार घेणार नाही अशी स्पष्टपणे माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.